अखेरच्या श्वासापर्यंत महाराष्ट्रासाठी लढेन, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचं वक्तव्य. उद्धव ठाकरेंची लंडन आणि श्रीलंकेमध्ये संपत्ती, रामदास कदम यांनी केला गौप्यस्फोट. उरला सुरला पक्ष वाचवण्यासाठी ठाकरेंची धडपड, मातोश्रीवरती तातडीची बोलावली बैठक. कृषिमंत्री शेतकऱ्यांचा अपमान करणारे हर्षवर्धन सपकाळ यांची सरकारवर टीका. पंचांच्या निकालाच्या चौकशीसाठी समिती नेमली, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचा मोठा निर्णय. New India cooperative bank घोटाळ्याप्रकरणी आरोपी ताब्यात, आर्थिक गुन्हे शाखा करणार हितेश मेहताची चौकशी. शनिदेवाला घरच्या तेलाचा अभिषेक बंद, मंदिराला हवाय ब्रँडेड तेलाचाच अभिषेक. रिक्षावाल्याच्या मारहाणीमध्ये माजी आमदाराचा मृत्यू, गोव्यातील धक्कादायक घटना समोर.